रात सरली पहाट झाली कोंबडा रवला. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला. कोंबडा रवला आणि गवळण निघाली पाण्याला. कोंबडा रवला न गवळण निघाली पाण्याला. जरीची साडी टिपक्याची चोळी नाकात नथनी ग. जरीची साडी टिपक्याची चोळी नाकात नथनी ग. गवळण निघाली झोकात ग. गवळण निघाली झोकात ग. आजूबाजूला तांबड पिकलं दिवस उगवला. आजूबाजूला तांबड पिकलं दिवस उगवला. दिवस उगवला न गवळण निघाली पाण्याला. दिवस उगवला न गवळण निघाली पाण्याला. उशीर झाला बाजाराला दिवस माथ्यावरी. उशीर झाला बाजाराला दिवस माथ्यावरी ग बाई दिवस माथ्यावरी. चला ग भरभर काना येईल ग आडवेन वाटेला. आडवेन वाटेला न फोडीन दयाच्या माठाला. सुसाट वारा पाऊस धारा सुटला भारी पिसाट. सुसाट वारा पाऊस धारा सुटला भारी पिसाट. थकल्या थकल्या चालाया होईना वाट. थकल्या चालाया होईना वाट. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला आणि गवळण निघाली पाण्याला.